जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. नाम गाऊ नाम घेऊ नाम विठोबाला वाहू. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. टाळ विणा घेऊ हाती विठ्ठल नाम गाऊ गीती. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. नामा म्हणे लाखोली सदा अनंत नामे बाहू गोविंदा. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी नामदेवरायांचा चार चरणाचा नामपर अभंग आणि या अभंगातून नामदेवराय नाम गाऊ नाम घ्याऊ नाम विठोबासी वाहू. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. ते दुसऱ्या चरणामध्ये दैवाचे दैवाचे असं दोन वेळ इथे महाराज इथे म्हणतायत की आम्ही दैवाचे दैवाचे असं दोन वेळ म्हणतायत. आता दैवाचे दैवाचे दोन वेळ म्हणतायत त्याच्या मागचं कारण असं आहे की दुसऱ्या चरणामध्ये ते म्हणतात की आम्ही दास पंढरी रायाचं म्हणून दैवाचे आहोत. आणि दुसरं म्हणजे दैवाचं म्हणजे पहिल्या चरणामध्ये महाराज सांगतायत की नाम गाऊ नाम घ्याऊ. तर आम्ही दैवाचे का आहोत, तर आम्ही ते नाम गाऊ शकतो, नाम घेऊ शकतो.
नाम गाऊ नाम घ्याऊ. गाऊ म्हणजे जेव्हा आपण म्हणजे इथे सगुण आणि निर्गुण भक्ती दर्शवितात. गाऊ आपण वैखरीने आपण नाम भगवंताचं घेतो आणि घ्याऊ त्याच वैखरीने जेव्हा आपण मध्यमा पश्यंती आणि परावाणीपर्यंत आपण जातो आणि त्या भगवंताला ते नाम अर्पण करतो, म्हणून नाम घ्याऊ. तर नाम गाऊ नाम घ्याऊ नाम विठोबासी वाहू. म्हणजे ते जे नाम आहे ते भगवंताला वैखरीने सुद्धा वाहता येतं आणि परावाणीपर्यंत जाऊन सुद्धा त्या भगवंताला अर्पण करता येतं. नाम विठोबासी वाहू, ते वाहा, ते अर्पण करायचे, आपल्याला घेतलेलं नाम त्या भगवंतापर्यंत पोचवायचं आहे. आणि म्हणून आम्ही दैवाचे आहोत. दास कश कोणाचे आहोत तर त्या भगवंताचेच, दास पंढरी रायाचे. आता हे नाम कसं घ्यायचं तर ते अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये नामदेवराय म्हणतात की टाळ वीणा घेऊ हाती विठ्ठल नाम गाऊ गीती. तर टाळ म्हणजे ताल, वीणा स्वर त्याचा लावू, वीणा लावायचा, टाळ वीणा घेऊ हाती आणि विठ्ठल नाम, आणि त्या टाळ वीणा आणि त्या नामाच्या त्रिवेणी संगमामध्ये त्या नामाला भगवंताला आपण अर्पण करू की मुखाने गाऊ. आणि तसं केल्यानंतर असं किती वेळ करायचं तर ते शेवटच्या चरणामध्ये म्हणतायत की नामा म्हणे लाखोली सदा. म्हणजे एक एका एका नामाचं म्हणजे लाख लाख वेळ, एक माळ जी आहे ती एक लाख नामाची, नामा म्हणे लाखोली सदा. एक नामाची माळ, एक माळ ही एक लाख त्या भगवंताच्या नामाची एक माळ, अशा अनंत माळा आपण त्या भगवंताला अर्पण करू. म्हणून नामा म्हणे लाखोली सदा सदा, आणि सदा म्हणजे की सदैव, अखंडपणे, नेहमी. नामा म्हणे लाखोली सदा अनंत नामे वाहू गोविंदा. आणि अशा या नामाच्या लाख लाख नामाच्या अनंत माळा त्या भगवंताला अर्पण करू. आणि हेच ही अर्पण करण्यासाठीच आपल्याला ह्या माळा भगवंतापर्यंत नेण्यासाठीच बळवंत बाबांनी आपल्याला चातुर्मासाचे जो नियम घालून दिलेला आहे त्या नियमामध्ये चातुर्मासामध्ये दररोज आपल्याला <clears throat> एक एक माळ ही भगवंताला अर्पण करायची आहे आणि त्याप्रमाणे त्या भगवंताची सेवा करायची आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.